चोरीच्या घटना सध्या महाराष्ट्रात सातत्यानं वाढत आहेत. सीसीटीव्हीचीही चोरट्यांना भीती वाटत नाहीये. आता दोन घटना तुम्ही पाहणार आहात ज्या पाहून महिला आणि पुरुष कसे चोरीच्या या काळ्या धंद्यात सक्रिय झाले आहेत याची तुम्हालाही कल्पना येईल. या घटना कुणालाही विचार करण्यास भाग पाडणाऱ्या आहेत. साड्यांचं दुकान दिसतंय, दोन महिला दिसतायत, त्यांनी काळा बुरखा घातलाय. महिला साड्या पाहण्याचं सोंग घेत रेकी करतायत. कुणी आपल्याला पाहताय का याची खातरजमा करतायत. अचानक ही पहिली बुरखाधारी महिला पहा काय उद्योग करते. चोरीचा हा धक्कादायक प्रकार दुकानातील सीसीटीव्हीत कैद होतोय याचंही भान या दोघींना राहिलं नाहीये. घटना नांदेडमधील जुना मोंढा भागातील एका साडीच्या दुकानात घडली. साड्यांची चोरी करणाऱ्या या तीन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. बुरखा घालून या महिला दुकानात शिरतात, डाव साधून चोरी करतात. अत्यंत शिताफीनं दुकानातील साड्यांची त्यांनी चोरी केली, पण तोंडावर बुरखा घातल्यानं त्यांना दुकानातील सीसीटीव्ही काही दिसला नाही आणि त्यांची चोरी कॅमेऱ्यात कैद झाली. या चोरी प्रकरणी दुकान मालकानं इतवारा पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शोधाशोध करत या तिन्ही महिलांना बेड्या ठोकल्या. साडींची चोरी करण्यासाठी महिलांनी वापरलेली ही शक्कल पोलिसांनाही बुचकळ्यात पाडणारी ठरली आहे.
महिलाला तपासण्याकरता पोहोचलो असता रेशमा बेगम बेग ही महिला आम्हाला त्या ठिकाणी मिळून आली. तिच्याकडे विचारपूस केली असता तिने ते <clears throat> दुकानात साडी चोरल्याचे कबूल केले आणि तिच्यासोबत नुरी बेग व बन्ना बना बेग असे दोन स्त्रिया त्यांच्यासोबत होत्या आणि त्यांनी ते साड्या चोरल्याचे कबूल केले. तर त्याच्यानंतर दुसऱ्या जे दोन स्त्रिया श्रावस्ती नगरमध्ये राहत होत्या त्यांचे घरी गेलो असता त्या मिळून नाही आल्या. तरी नुरी बेगला आम्ही अटक करून त्यांना न्यायालयासमोर उद्या हजर करणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही तपास करून साई टेक्स्टाईलच्या जे आठ साड्या गेल्या त्या आम्ही रिकव्हर करणार आहोत.
आता चोरीचा हा दुसरा सीसीटीव्ही पहा. घटना उस्मानाबादेत घडली आहे. परंडा इथल्या वर्धमान ज्वेलर्सवर सशस्त्र दरोडा पडलाय. चोरटे तोंडाला पांढरा कपडा बांधून आत शिरले. त्यांच्याकडे टॉर्च होता, रॉड होता, शस्त्र होते, पिशव्या होत्या. सात ते आठ जणांच्या टोळीनं मध्यरात्री दरोडा टाकला. आल्याबरोबर दुकानात उलथापालथ करून टाकली. दरोड्यात एकोणतीस लाखांचा मुद्देमाल लंपास केला. साठ तोळं सोनं, एकतीस किलो चांदीसह एक लाखांची रोकड लंपास केली. सीसीटीव्हीत पहा, गोण्यांमध्ये सोनं आणि चांदी भरताना चोरटे कैद झाले आहेत. परंडा पोलिसात गुन्हा नोंद झालाय, तपास सुरू आहे, पण चोरटे कधी सापडणार अद्यापही गुलदस्त्यातच आहे. चोरीच्या या घटनेनं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. काबाड कष्टाच्या कमाईवर जेव्हा चोरटे डल्ला मारतात तेव्हा पोलीस कुठे झोपा काढतात असा संताप व्यक्त केला जातोय. नांदेडहून राजू गिरीसह संतोष जाधव, tv nine Marathi, Osmanabad.